तर या काय विचार करा दहा हजार रुपये खर्च येतो इथं पोरं काही तुम्हाला चिंता करून एक टाईम जेवते काही वरचं जेवत नाहीत काय आरोप राजकीय स्वरूप नाही आहे उलटं मला आपल्या माध्यमातून या सरकारलाच विचारायचे की त्याच्या तुम्ही म्हणजे आमच्या गावाकडे एक म्हण आहे की सला काही कामाचाच नाही देऊ असं आहे आता सर विषय काय होतं इथं विद्यार्थ्यांचा सर्वजण वापर करून घेतात येतात कोणी जातात आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेटी धरून जातात दोन होते लागतो होते कधी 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 त्याचा लागतो एक ते वर्ष जातात मुलांचं वय वाढत तीनशे आणि चारशे जागा काढताय त्याच्यासाठी आणि त्या मुद्द्यावरती कोणी बोलत पण नाहीये इग्नोर करताय तुम्ही शेवटी आम्हाला काय करू लागते परत आंदोलनच करावं लागतं आणि विद्यार्थी स्वतःच्या जीवाची परवा न करता ना ना या आंदोलनाला स्वरूप ना नाही मला आपल्या माध्यमातून या सरकारलाच विचारायचे की त्याच्या तुम्ही म्हणजे आमच्या गावाकडे एक म्हणाय की सला काही कामाचाच नाही असं आहे साला काही कामाचाच नाही म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही आदानी अंबानीसाठी ए सीमध्ये बसतायत सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या मुलांसाठी तुम्ही या ठिकाणी येऊन बसू शकत नाही या ठिकाणी रोहित पवार आले होते या ठिकाणी काँग्रेसची काही मंडळी आली होती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची काही मंडळी आली होती या ठिकाणी विविध संघटनांनी घटक पक्षांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे याला कुठलाही राजकीय रंग नाही ही आंदोलन ही चळवळ विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांच्या हितासाठी राबवलेली चळवळ होती आणि हा विद्यार्थी एकजुटीचा मार्ग आहे हा विद्यार्थी एकजुटीची संघटना आहे आणि हा विजय हा आणि ह्या विजयाचं श्रेय विद्यार्थी एकजुटीला देण्यात येईल त्याला कुठलाही राजकीय रंग नसेल दोन्ही <सथ> परीक्षा याच्यात घेतल्यामुळे अहो या ठिकाणी आयोगाने एवढं समजत नाही अरे गावाकडे ग्रामीण भागात जर लग्न असेल तर त्या लग्नाचं नियोजन आपण आधीच सहा महिने चार महिने करतो या ठिकाणी गोवाडा कुठून आणायचा वर्धा कुठून आणायचा जेवणाचं नियोजन कसं करायचं सगळं करायचं इथं आयोगाला परीक्षेचं पूर्व परीक्षा दोन परीक्षा एका वेळेस आहे आणि सर सर आयोग बीएससी केंद्र पातळीची परीक्षा आहे बँकिंगची ती जी न आपली परीक्षा एका दिवशी द्या त्यांनी पण बघितलं असेल पण त्यांना वाटलं या ठिकाणी बघून जर वेड्यासारखं जर करत असतील विद्यार्थ्यांच्या खेळत असतील दोन्ही परीक्षा एका दिवशी कशा द्यायच्या हा सर्वसामान्य मुलांना पडला प्रश्न आहे तर आपण जर दोन परीक्षेचं नियोजन जर करता येत असेल आपण या ठिकाणी पूर्वपरिष्ठ जेरात काढत नाही जेरात काढली तर निकाल लावत नाही निकाल लावला तर जॉईनिंग देत नाही आणि जॉईनिंग या ठिकाणी जर तीन तीन वर्ष लागतात सर पी एस आय ची तुम्हाला एकवीस ची सगळं झाले पण त्यांना जॉईनिंग देत नाहीत वर्ष झालं वर पास होऊन घरची म्हणजे तो अधिकारी झालाय का नाही निकाल लागलाय पण तुला कसं काय जॉईनिंग देत नाहीत वर्ष झालं यांना जॉईनिंग देत नाहीत त्याचप्रमाणे क्लरचा रिझल्ट झाला दीड वर्ष एक वर्ष झालं क्लिपी परीक्षा येईल टायपिंगची त्यांना रिझल्ट होत आहेत सात हजार क्लरचे विद्यार्थी आहेत ते जागून पडली या ठिकाणी जर आपण विचार केला तर या काय विद्यार्थ्याला दहा हजार रुपये खर्च येतो इथं पोरं काही सुमारा चिंता करून एक टायपिंगच्या होत्या ड्रायव्हरचं जेवत नाही आरोप होतोय की आपल्या मोर्चाला राजकीय लागतो त्यामध्ये आता सर्व काय होतं इथं विद्यार्थ्यांचा सर्वजण वापर करून घेतात येतात कोणी जातात आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेठी धरून जातात विद्यार्थ्यांचा फोटो काढायचा जायचं विद्यार्थ्यांच्या मागणी मान्य होते त्यांना पाठपुरावा काय करायचा काही नाही विद्यार्थी अपेक्षा ठेवतात या ठिकाणी व्यक्ती आपल्याला आधार देईल त्यांनी त्यांच्या पद्धतीने करत आहेत पण आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की जे काय करायचं विद्यार्थी जोवरती करायचं आपण घटना वाटली आपण अभ्यास केलाय आपण आता कोणते मागे नाही लागायचं मग ते पक्ष करायचं नाही विद्यार्थी विद्यार्थी संघटना विद्यार्थी एकत्रीकरण हेच आम्ही या ठिकाणी करणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सांगितलंय शिका संघटित हो आणि संघर्ष ते आम्ही चालणार आहे संविधानाला मानणारे विद्यार्थी आहेत बाबासाहेब आंबेडकर आणि या मुलांना माहित आहे कलम काय आहे आपल्या अधिकार काय घटने आपली मराठी तत्वे काय आहे हे सर्व अभ्यास केलेला आहे आम्ही त्यामुळे ही मुलं काय वेल एज्युकेटेड आहेत ग्रॅज्युएशन झाले आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झाले आहेत हुशार मुलं आहेत आणि महाराष्ट्रात यांनी अभ्यास केला आहे महाराष्ट्राचे जो जॉग्राफी माहिती आहे मुलांना जिल्हा किती आहेत लोकसंख्या किती आहे किती या ठिकाणी क्षेत्रफळ आहे हे सर्व विद्यार्थ्यांचा पाठ आहे पण बाकीच्यांना वाटतं की यांना काय कळत नाही विद्यार्थ्यांना पण विद्यार्थी हुशार आहेत ते योग्य वेळी योग्य उत्तर देणार आहेत लंबाईंचे जर नाही आली तर सर्व आम्ही विद्यार्थी अजून मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे आता एम पी सीने असं ठरवलंच वाटतं आंदोलन केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही असं जायला आहे युगोवर एम पी सी येत्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची किती या एमपीसीने सुधारणा सुद्धा सुधारणा कराव्यात सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप करावा एम पी सीचे सर्व वेळपत्र लवकरात लवकर द्यावं एका वर्षाने ह्याच सगळ्या मार्गीला विद्यार्थ्यांना मोकळं करून टाकावं एकदा एम पुण्यात एम पी सी आला सहा सहा वर्षे बाहेर जात नाही त्याच्यात दाडपळून जातं एक पूर्व जाईला पूर्व झाल्यानंतर मी व्हायला चार चार पाच पाच सहा मिनिट लागतात मिळचा रिझल्ट टाकायला सहा सहा महिने लागतात जॉईनिंग मिळायला तीन तीन वर्ष लागतात अतिशय आहे आणि आम्ही या ठिकाणी आवाज उठवतोय तरी होत नाही आयोगाने आणि सरकारी मध्यस्थी करावी एकदा मिटिंग लावावी पुढं आहे तो तोडगा काढावा आणि विद्यार्थ्यांनी आणि ने विद्यार्थ्यांना एमपीएसी पारदर्शितपणा या आणावा आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा हीच मी आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं विनंती करतो थोडेसे अटी शिथिल करावे जेणेकरून दहावी प्रथम प्रयत्नात कधी प्रथम प्रयत्नात प्रकल्पग्रस्तवालेला पूर्ण भारतातील प्रकल्पग्रस्त फॉर्म भरता येत नाही फक्त धृन्मंबई आणि ठाणे ह्या दोनच जिल्ह्यातलेला फॉर्म भरता येतो तर त्यांनी शिथिल करून कोरोना प्रकल्प प्रकल्पग्रस्त फॉर्म भरता ये अशी सी देखील आटी नाही की दहावी नापास झालेला देखील विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो कधी दोन तीन वेळेस नाफात झाल्या देखील विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो एसला आणि हे ध्रणमुंबई महानगरपालिकेची हटी ठेव्या की ह्या अटी शिथिल कराव्यात आणि प्रत्येकाला फॉर्म भरताव्या आणि फक्त परीक्षेच्या आधारे आपल्याबरोबर आताच दादा जसा बोलला की जो त्यांनी कारभार दाखवला की राज्यसेवेचा की किती म्हणजे एक्झाम होते कधी त्याचा रिझल्ट लागतो कधी परत जॉईनिंग कधी होते ह्या प्रोसेसमध्ये एक ते दोन वर्ष जातात मुलांचं वय वाढत चाललंय सगळं होत चाललंय घरून पण प्रेशर आहे ह्यामध्ये आता एक बेस्ट एक्झाम्पल आहे की नेमकंच घडलेली गोष्ट आहे दोन हजार बावीसचा राज्यसेवेचा रिझल्ट लागला फायनल रिझल्ट लागला मॅचमध्ये केस सुरू होती आता ती मॅटनं आता परत ती मॅटमधून हायकोर्टमध्ये केस गेली तुम्ही विचार करा की दोन हजार बावीसची राज्यसेवा झाली आहे राज्यसेवेचा त्या रिझल्ट लागला आहे आणि दोन हजार बावीसपासून त्या मुलांना आणखी जॉईनिंग नाही म्हणजे तो अधिकारी झालाय आहे मुलगा त्याने एवढी मेहनत घेतली तीन ते चार वर्ष त्याला शेवटी तो क्षण जगण्याचा त्याचा टाईम आला आहे की जो तो अधिकारी झालाय आहे तो क्षण जगण्याचा टाईम आला आहे तर तो क्षण पण जगू शकत नाही आहे कारण दोन वर्ष झालं त्या माणसाला जॉईनिंग नाही आहे की तो तर आता मॅटमध्ये जाते परत हायकोर्टमध्ये जाते परत मग उद्या जर सुप्रीम कोर्टमध्ये गेल्या काय करायचं सांगा त्या मुलांना हे एक किती एखाद्या ह्या दू स्पर्धा परीक्षामध्ये अभ्यास करणाऱ्या मुलासाठी किती डिप्रेशनची गोष्ट आहे ही एक तर तुम्हाला एवढं टोमणे ऐकून राहावं एवढा सिलेबस कवर करून या प्रोसेसमध्ये पूर्ण जाऊन पूर्ण कम्प्लीट करून परीक्षा पास करायची फ्री परत मेन्स घ्यायची आणि नंतर पास करायचं आणि त्यातली त्यात तुम्ही जागा पण काढता तीनशे चारशे त्या जागेमधून पोस्ट मिळवायची पोस्ट मिळून पण शेवटी फायनली तुमची जाते केस मॅटमध्ये मॅटमधून जाते परत हायकोर्टमध्ये म्हणजे पूर्ण आयुष्यभर त्याने हेच करायचं का की एकदा प परीक्षा पास होऊन तुम्ही पोस्ट घेऊन पूर्ण आयुष्यभर त्या घेतलेल्या पोस्टसाठी पण लढत बसायचं का विद्यार्थ्यांनी आता म्हणजे त्याने अभ्यासासाठी लढायचं त्यांनी अभ्यासासाठी ला लढल्यावरती पास झाल्यावरती त्यांनी त्याचा जो हक्क आहे जो त्याला ॲक्च्युली भेटायला पाहिजे एक पोस्ट मिळाल्यावरती त्या हक्कासाठी पण त्यांनी लढायचं का म्हणजे आयुष्यभर तुमचं आहे का की आम्ही लढतच राहो म्हणजे आता आता हे होणार का की उद्या आता मॅट याच्यात गेली हायकोर्टमध्ये मग तुमचं हे मत आहे का की त्या त्या मुलांनी आता परत रस्त्यावर यायचं म्हणजे जे पोस्ट होल्डर आहेत त्यांनी पण रस्त्यावर यायचं तरच आम्ही तुम्हाला तुमचा हक्क देणार म्हणजे प्रत्येक गोष्टीला तुम्हाला वाटतं का की आम्ही रस्त्यावर जायला पाहिजे की प्रत्येक आम्ही तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला रस्त्यावर द्यायचं सगळ्यात मेन मुद्दा आणखी एक हा असा की हो ले हा तर राज्यसेवाचा शेवटचा सी पी पॅटर्न होणार आहे बरोबर तर शेवटचा आता तीन ते चार वर्ष एखाद्याने इन्व्हेस्ट केलं असतात एखाद्या पेपरमध्ये मग जर हा शेवटचा आहे तर प्रत्येकाचं एक काम आहे की ह्या ह्या एक्झामसाठी जेवढ्यात जास्त जागा निघतील तेवढ्या काढायला पाहिजे तुम्ही तुम्ही तीनशे आणि चारशे जागा काढताय त्या ह्याच्यासाठी आणि त्या मुद्द्यावरती कोणी बोलत पण आहे इग्नोर करताय तुम्ही शेवटी आम्हाला काय करू लागते परत आंदोलनच लागतं पण हा पण एक चुकीचाच मुद्दा आहे ना प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही काय करणार की संघर्ष करा लढा आंदोलन करा अभ्यास गेला सगळं खट्यात सगळं गेलं खट्यात रस्त्यावर उतरा तरच तुम्हाला तुमचा आम्ही न्याय देऊ ही काय पद्धत आहे तुम्ही सांगा